नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकामधील आम्ही कथा लिहितो हा घटक अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे चौदा. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आम्ही कथा लिहितो अभ्यासू. खालील मुद्द्यांच्या आधारे कथा पूर्ण करा. यातील गंमत म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या मनासारखी कथा तयार करता येईल. कथा तयार करा आणि वर्गात सगळ्यांना ऐकवा. तयार केलेल्या कथेला शीर्षक द्या. तर इथे मुद्दे दिलेले आहेत. या मुद्द्याच्या आधारे तुम्हाला एक गोष्ट तयार करायची आहे. जी गोष्ट तुम्हाला तुमच्या मनासारखी तयार करता येणार आहे ती कथा तुम्ही तयार केल्यानंतर वर्गात सगळ्यांना सांगायची आहे आणि त्याला एक शीर्षक म्हणजे गोष्टीला नाव द्यायचे आहे. मुद्दे: घनदाट जंगल, वाघ आणि त्याचं पिल्लू, पिल्लू बोलत नाही, बोलायला शिकण्यासाठी मांजरीची नेमणूक, डॅश म्याव म्याव, डॅश नंतर म्याव म्याव शिकवण्याचा प्रयत्न, डॅश वाघोबा वैतागतो. आता शिकवायला गाढवदादा येतात, डॅश ते खिंकाळायला सुरुवात करतात. पुन्हा वाघोबाचा वैताग आणि पिल्लू हैराण, डॅश तिसऱ्या वेळी बैलाची नेमणूक, वाघोबाचा वैताग वाढतो, डॅश एक दिवस पिल्लू जंगलात फिरते, डॅश दबा धरून बसलेला शिकारी, डॅश पिल्लावर बंदुकीचा नेम धरतो, डॅश पिल्लू डरकाळी, डॅश शिकारी धूम ठोकतो, डॅश वाघोबा खुश. तर असे हे मुद्दे दिले आहेत. या मुद्द्याला धरून आपण कथा तयार करू. तर एक घनदाट जंगल असतं. घनदाट जंगल लिहिलेलं आहे. घनदाट जंगल असतं. त्या जंगलामध्ये वाघ आणि त्याचं पिल्लू राहत असतं. तर त्या पिल्लाला बोलायला येत नसतं, म्हणून वाघोबा काय करतो, आता काय करायचं विचार करत बसतो. त्याला बोलण्या बोलायला शिकवायला काय करायचं, तर तो बोलायला शिकवण्यासाठी मांजरीची नेमणूक करतो. मांजरी काय करते, चल तुला शिकवतो म्हणते, म्याव म्याव असं शिकवण्याचा प्रयत्न करते. पण ते वाघाच्या पिल्लाला काही जमत नाही. ते खूप प्रयत्न करतं, परंतु त्या वाघाच्या पिल्लाला अजिबात म्याव म्याव करायला जमत नाही. वाघोबा वैतागतो ते पाहून. आता परत तो आपल्या पिल्लाला शिकवण्यासाठी गाढवदादाची नेमणूक करतो. गाढवदादा येतात, त्यांना शिकवतात खिंकाळायला. तर त्या पिल्लाला खिंकाळायला काही जमत नाही. तो खूप प्रयत्न करतो, पण त्या पिल्लाला काही खिंकाळायला जमत नाही. पुन्हा वाघोबा वैतागतात. पिल्लू देखील हैराण होते. त्याला देखील काही करावंसं समजेना. तिसऱ्या वेळी परत विचार करतो वाघोबा आणि बैलाची नेमणूक करतो. बैलाला सांगतो, तू आता याला बोलायला शिकव. बैल काय करतो, त्याला हमरायला शिकवतो, हम करून. परंतु वाघाच्या पिल्लाला तेही जमत नाही. खूप प्रयत्न करतं, तेही त्याला जमत नाही. परत वाघोबा वैतागतात. वाघोबाला काही सुचत नाही, तो शांतच बसून राहतो. पिल्लू देखील वैतागतं, हैराण होतं. एक दिवस वाघाचं पिल्लू काय करतं, जंगलात फिरण्यासाठी जातं. इकडे तिकडे पाहत ते फिरत असतं. तर त्याला दबा धरून बसलेला एक शिकारी दिसतं त्या पिल्लाला. तो शिकारी पिल्लाला मारण्यासाठी बंदुकीचा नेम धरून बसलेला असतं. आता आपण हे पिल्लू ठार मारायचं असं शिकारी ठरवतो आणि त्या पिल्लावर बंदुकीचा नेम धरतो. हे पाहून ते छोटंसं पिल्लू भीतं आणि भिल्यानंतर एक मोठी डरकाळी फोडतं. ती डरकाळी ऐकल्यानंतर शिकारी घाबरतो आणि धूम पळून जातो. वाघोबालाही डरकाळी ऐकू येते. तो वाघोबा पळत येतो, पाहतो तर काय, आपल्या पिल्लाने डरकाळी फोडली आहे. हे पाहून तो खूप खुश होतो. त्याला वाटलं आता आपल्या पिल्लाला बोलायला जमलं, म्हणून त्याला खूप आनंद होतो. पिल्लू देखील आनंदी होतं. अशा प्रकारे वाघोबा आणि त्याचे पिल्लू हे या कथेला आपण शीर्षक दिलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, वाघोबा पहिल्यांदा मांजराला बोलवतात, त्यानंतर गाढवाला बोलवतात पिल्लाला बोलायला शिकवण्यासाठी, त्यानंतर बैलाला बोलवतात. या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलेलं आहे. तर एक दिवस जंगलात दबा धरून बसलेला तो शिकारी आणि वाघाचं पिल्लू इथे दिसत आहे. तर वाघाच्या पिल्लाने डरकाळी फोडल्यानंतर शिकारी पळत जात असलेला आपल्याला या चित्रामध्ये दिसत आहे. यावरून तुम्हाला ही कथा काय आहे हे लक्षात आलं असेल. समजलं बालमित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या आवडीचे नाव या कथेला द्यायचे आहे.